नमस्कार भावा बहिणीनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. कसं आहे भावांनो, आज आहे दसरा. तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज दसऱ्यानिमित्त सुमित्रा बघा काय बनवणार आहे. काय बनवायचं बा?
कोयद्याचे बोंडे बनवतो.
कोयद्याचे बोंड बनवणार आहे. कसं आहे भावांनो, आता आमच्या कुटुंबातली एक आजी वारली आमची, त्यामुळे आम्ही काही दसऱ्याची पूजा मुजा करू शकत नाही. आणि तशा दोन आमची व्यक्ती वारून आहे, त्यामुळे आम्ही काही दसऱ्याची पूजा करू शकत नाही. फक्त बनवून खायचं, फक्त पूजा काही करायची नाही. काढा मला एक छोटासा व्हिडिओ म्हणला, जास्त काही मोठा काढत नाही आपला व्हिडिओ. म्हणून कसं आहे, म्हणजे आता रासायनिक औषधी आणण्यासाठी पहिले जायचं आहे परगावले. तर आता पटकन एक काढून घ्या म्हणलं. म्हणजे कसं आहे, आता आमची प्रत्येकाची शेती सध्या खराब होणे, म्हणजे किती औषधी फवारा फुकटच जाते, फवारणी सर्व फुकटच जाते. खतं पाणी फुकट, औषधी फुकट, पाणी भक्कम येते. आता पुन्हा 3 वाजता पाणी येण्याची शक्यता आहे. आत्ता आणून ठेवा म्हणलं औषधी. परवाच दिली एक फवारणी, तर आणा म्हणलं थोडंसं औषधी. ते झालं ते आता पाहू आता प्रश्न. तसे बोंड सडायला लागले, लागले सडायला बोंड. जे झालं ते म्हणलं पाहून घेऊ म्हणलं. आता तुम्ही सुमित्रा थोडीशी आता तळते, आता हे काढून घ्या म्हणलं. मोठा काही व्हिडिओ काढत नाही. आता एक कोयता कापलं वाटतं सुमित्रा आता. हे बघा, आता बनवते आता बोंड. पाच भावांनो, गावाकडची व्लॉग्स, मोठा काही व्हिडिओ काढत नाही. आवडल्यास लाईक करा, कमेंट करून सांगा. नमस्कार.